असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील एकतीस सुटण्यासाठी सज्ज होतोय. त्याच्या मागे बत्तीस आणि तेहतीस सुटणार आहे. चौतीस ते एक्केचाळ वाले तयार राहायचंय. या मैदानातला शेवटचा गडी एक्केचाळ तयार राहा. तेहतीस पळून आला की आपल्या गाड्या आत आल्या पाहिजे, वेळ लावायचा नाही. एकतीस बापू ऐका, एकला पैलवान आकाश गवळी शिरंबे, दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रेयांशी जगदाळे भूत, तीनला सोमनाथ पैलवान शिरंबे, चारला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, पाचला माफिया कलेक्शन कोरेगाव, सहाला संत धर्माजी महाराज घोटी, सातला वार सिद्धनाथ प्रसन्न हिंद केसरी बावरा दुधानबावी दुधानवाडी आणि आठला श्रीनाथ प्रसन्न राजेंद्र नाना बनसोडे निंबूत. हा एकतीस आहे.
आनंद बिलारे पसरणीकर आपली गाडी निघाली, पसरणीची आपण गाडीकडे जायचंय. तीसचा निकाल पंच तीसच्या व्हिडिओ शूटिंग यांना बघायचंय. तिथे जावा, विकास बर्गेंची गाठ घ्या आणि एकानं जावा, गावानं जाऊ नका. या ठिकाणी कोरेगाव नगरीचे नायब तहसीलदार आदरणीय उदयसिंह कदम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख अक्षय बर्गे मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. या ठिकाणी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान हिंदू हृदय सम्राट केसरी सन दोन हजार चोवीस, ज्या मैदानाची परंपरा आहे की हे मैदान पारदर्शक होतं, अशा मैदानासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब, त्याचबरोबर माजी जलसंपदा मंत्री आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल आपलं या ठिकाणी समस्त बैलगाडी चालक मालक समालोचक संघटना अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
थांब रणजितच्या ह्याच्यानं करतो. तो नंबर चालू ना
एक नंबर तासावरती पैलवान आकाश गवळी शिरंबे दोनशे चौतीस पावती आहे.
अय करा तिकडून.
तीन वरती सोमनाथ पैलवान शिरंबे दोनशे पस्तीस पावती आहे.
जलवा आहे ना? जलवा पण आहे आणि सोम्याचं पण आहे.
कुत्री दाखव, तू काय दाखवते?
जलवा दोन नंबर.
अय किती करते.
ते सायगावचा बघितलं तर झाडभर पल्ला इथं इतक्या वाघजाडी इथनं इतक्या होतं जलवा त्याचा पण आहे की सोम्याचा.
सायगाव वाघजाईवाडीचा सोम्याचं.
लय बघितलं
लई नाही पुस्तकात चांगला.
ते काय अक्षय सोडा आहे. हम्म
बिर्याचा खोंड
हम्म ती काय पांढरा ते अक्षय उभा.
खून लय खट उभा राहतो या.
ती काय खंड काय देव त्या लाल कलरच्या इथं बाजूला तो पहिलंच आहे.
सरळ रस्ता असा धरलाय. पहिलंच मैदान आहे त्याचं.
आणि जलवा जलवा कुठं नंबरला आहे का?
ज्याला कडे नाही.
जलवाकडे ते काय अक्षानं एखादं खोंडला टकाटक उभा राहते बरोबर.
लय खट उठायच कळाव त्याला, कारण ते पहिलंच मैदान आहे. पुढे येतोय.
या ठिकाणी कोरेगाव नगरीचे पी आय आदरणीय एपीआय सखारामजी बिराजदार साहेब हे या महाराष्ट्रातलं एक नामवंत मैदान, या मैदानामध्ये बैलगाडी मालक आणि चालक केंद्रबिंदू मानला जातो आणि कोणत्याही प्रकारचा अन्याय न करता बैलगाडी मालकाला या ठिकाणी न्याय दिला जातो. असं मैदान म्हणजे हिंदू हृदय सम्राट केसरी सन दोन हजार चोवीस. या दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान या ठिकाणी संपन्न होत असताना विरोधी हिंदकेसरी महाराष्ट्र अंबादासजी दानवे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर माजी जलसंपदा मंत्री
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकतीस पळतोय आणि एकतीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. लढत नाही, सुंदर अशी चुरस.